शूटिंग कर की.
या साईडला, या साईडला. संपलं संपलं.
एक दोन मिनिट बोलावं. थोडं टेन्शन आलेलं आहे, आवाज थोडासा आता थरथर कापायला लागलेला आहे, पण तरी बोलते. अस्थिरता, अशांतता आणि अस्वस्थता हा पोलीस खात्याचा स्थायीभाव आहे आणि त्या पोलीस खात्याच्या स्थायीभाव असलेल्या ह्या कार्य ह्याच्यात आपलं शारीरिक, मानसिक आणि कौटुंबिक स्वास्थ्य टिकवून ठेवणं हे त्या सर्व पोलिसांसमोर फार मोठं आव्हान असतं. एक पोलीस अधिकाऱ्याची पत्नी म्हणून मी माझाही एकोणतीस वर्षाचा या खात्याशी अनुभव आहे असं म्हणूया. आमच्या लग्नाला एकोणतीस वर्ष झालेली आहेत आता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही जेव्हा बघतो पोलिसांकडे तेव्हा न्याय प्रक्रियेच्या पहिल्या पायरीवरचा पोलीस हा एक सोपा नसतो किंवा ती पोलीस महिला कॉन्स्टेबल असते ती मुक्ताईच्या स्वरूपातच आम्ही बघतो आणि त्यामुळे माझे पाय पण थरथर कापायला लागले. नाही नाही तरी थोडेसे काय होतं, निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला एक भावनिक किनार असते, थोडीशी संमिश्र भावना असते, थोडासा आनंदही असतो आणि थोडंसं वाईटही वाटत असतं. कारण त्या माणसांशी माझ्या घरी दररोज ते कोळी काका, तारळकर काका येत होते किंवा साहेबांची बाबा ही बॅग विसरली आहे, फोन विसरला आहे, त्यांचे फोन पण मी घेतलेले, ह्यांचा फोन कदाचित नाही लागला तरी त्यांचे फोन असावेत म्हणून. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं कार्य, मी एक साधी गृहिणी आहे, जरी मी एम एस बी एड शिकलेले असले आणि गणिताचे असले तरी पुन्हा माझं संपूर्ण आयुष्य हे घरातच गेलेले आहे. माझी दोन मुलं, माझे मिस्टर, माझं किचन, माझं घर, माझा फ्लॅट, दळण, भाजी आणणं, मुलांना शाळेत सोडणं, डबा घेणं, त्यांचा अभ्यास घेणं, अगदी बारावीची नीटच्या परीक्षेचा पण माझ्या दोन्ही मुलांचा मी अभ्यास घेतला. आणि अतिशय आनंद आहे की मुलगी डी एन बी आता करते, जावई एम एस आणि मुलगा माझा बी डी एस आहे. अतिशय आज्ञाधारक आणि सुंदर अशी मुलं मला लाभलेली आहेत आणि त्याबद्दल खरंच आणि अतिशय कृतार्थ जीवन आम्ही जगलेलो आहोत. अतिशय ताणतणावाची जरी पोलीस खात्यातली नोकरी असली तरी तसा मान एक मिळालेला आहे. मी एक दोन तीन पोलीस स्टेशनलाच गेले असेल. पहिल्यांदा तर मी ह्यांच्याशी भांडून मला पोलीस स्टेशन कसलं असतं ते दाखवा, कारण पोलीस स्टेशन म्हणजे काय ते मला माहीतच नव्हतं. जवळजवळ दहा वर्ष लग्नात झाली ते आम्ही पिक्चरमध्येच बघितलेलं असतं, म्हणजे पोलीस स्टेशन कसलं असतं. तर म्हटलं पोलीस स्टेशन कसलं असतं ते आम्हाला मला बघायचंच आहे म्हणून योगायोगानं पाचगणीला त्यांचं पोस्टिंग झालं तेव्हा ते आम्ही म्हणजे पोलीस स्टेशन बघितलं मी पहिल्यांदा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पोलीस खात्यात असताना नक्की काय असतं हे मला माहीत नव्हतं. एक बुलेट घेऊन खाकी वर्दी घातलेला पोलीस अधिकारी, जेव्हा माझं लग्न ठरलं ती एक इमेज असते ना, तीच होती बुलेटवरती जाणारे साहेब. त्याच्या पलीकडे पोलीस म्हणजे काय हे मला माहीत नव्हतं. ते हळूहळूच म्हणजे कळालं. नंतर नागपूरला पहिली पोस्टिंग साहेबांची होती आणि तेव्हा मी त्यांच्याबरोबर गेलेले. नुकतंच माझं वर्ष वय फक्त फक्त बावीस वर्ष होतं. जरी शिकलेले असले तरी तेवढं सोशलायझेशन माझं झालेलं नव्हतं. मला हिंदी भाषिक सगळा तो परिसर होता नागपूरचा, तो मध्य प्रदेशच्या जवळ असल्यामुळे. आणि हे एकदा ड्युटीवर गेले लकडगंज पोलीस स्टेशनला आणि माझ्या पहिल्या कन्याच्या वेळेस मी प्रेग्नंट होते. तर ते गेल्यानंतर ते गेले सकाळी आणि संध्याकाळी येतो म्हणून गेले, तर ते काय आले नाहीयेत. दुसऱ्या दिवशीची रात्र गेली तरी ते आले नाही. तेव्हा काही फोनची पण व्यवस्था नव्हती, म्हणजे फोनच नव्हते ना उपलब्ध. नंतर दुसऱ्या दिवशीची सकाळ मी दिवसभर त्या पायऱ्यांवर बसून रडत होते. म्हणजे आताही मला आठवला प्रसंग तरी हे होतंय. दोन दिवस हे अठ्ठेचाळीस तास घरीच आले नाहीत. मला फक्त ह्यांचे एक मित्र होते कैलासावर, सध्या ठाण्याला डीवायएसपी म्हणून ते कार्यरत आहेत, त्यांचे फक्त फोन येत होते की साहेब व्यवस्थित आहेत, पण मला कोणी काय सांगत नाही. तर मला इतकं टेन्शन आलेलं की काय बाबा झालं. आणि अठ्ठेचाळीस तासानंतर घरी आलं तेव्हा कळलं पोलीस खातं म्हणजे नेमकं काय. त्याची ती पहिली नांदी होती की हे असं पोलीस खातं असू शकतं नाही. आणि नंतर बऱ्याच ठिकाणचे बरेच अनुभव आले, का चांगले वाईट असे दोन्हीही. आणि पाचगणी जेव्हा ते पाचगणीला होते तेव्हा राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेब सर तिथे बेलियर्सला हॉस्पिटलला भेट द्यायला आलेले. हे दीड महिना घरीच आले नव्हते, कारण एका राष्ट्रपतीचा बंदोबस्त करायचा आणि यांचंही वय फक्त तीस पस्तीस एक वर्ष होतं तेव्हा. तर तो बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी लावायचा होता म्हणून दीड महिना घरी आले. दीड महिन्यानंतर त्यांनी पहिल्यांदा घरात पाऊल ठेवलं आणि मी म्हटलं तुम्ही आता जरा फ्रेश व्हा, मी जेवण तयार केलेलं आहे तुम्हाला वाढते. तर तोपर्यंत एक फोन आला की बस दरीत कोसळली आहे. त्यांनी त्या शर्टचे दोनच हे काढलेले, म्हणजे ड्रेस चेंज करण्यासाठी दोन बटन काढलेले तोपर्यंत, तर हे तसेच परत गेले. आणि मग मला कळालं हे खूप कठीण आहे. आणि अशा परिस्थितीत घरचं स्वास्थ्य टिकवून ठेवणं, स्वतःचं शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि कौटुंबिक स्वास्थ्य, आणि त्यातून आपली मुलं घडवणं, ज्या कुटुंबासाठी आपण काम करतो ते खरंच खूप आव्हानात्मक आहे. असे बरेच चांगले वाईट अनुभव आले. ब्युटी ऑफ खाकी पण अनुभवली आणि त्यातले ताणतणावही अनुभवले. खरं मी काय तयारी करून आले नव्हते, पण म्हटलं तुम्ही आजच्या सगळ्यांची भाषणं ऐकून आपण एक दोन शब्द बोलावेत आणि आपली मला ही संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार आहे. धन्यवाद.